पुणे हे महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर एक अत्यंत महत्त्वाचं आणि संवेदनशील केंद्र आहे. एकीकडे इथली प्रबुद्ध मतदारसंख्या, दुसरीकडे पक्षीय राजकारणातील सतत बदलणारा आकृतीबंध, या सगळ्यामुळे पुण्यात कोणतंही राजकीय पाऊल टाकताना फार मोठा विचार करावा लागतो. आणि याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेला ravindra dhangekar यांना पक्षात घेण्याचा निर्णय म्हणजे एका मोठ्या डावाची सुरुवात होती. धंगेकर हे नाव पुण्यात कुणालाच अपरिचित नाहीये. कसबा मतदारसंघातून त्यांनी भाजप विरोधात विजय मिळवून महाविकास आघाडीसाठी महत्वाची नोंद केली होती. पण सलग दोन पराभवांनी तेही जरा धास्तावले होते. काँग्रेसमध्ये असूनही त्यांचा वाढता एककल्लीपणा, न मिसळणारी शैली ही चर्चेचा विषय ठरली होतीच. अशा परिस्थितीत धंगेकरांनी अचानक शिवसेनेत एकनाथ शिंदे गटात प्रवेश केला. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. शिंदेंचा प्लॅन अगदी स्पष्ट होता. पुण्यातील धुसर आणि गोंधळलेल्या शिवसेनेत धंगेकरांसारख्या ओळखीचा तगडा चेहरा मिळाल्यास भाजप व अजित पवारांच्या राष्ट्रवादीशी झुंज देता येईल असा त्यांच्या मनात विश्वास होता. पुण्यात शिवसेनेची ओळख जणू हरवलेली होती. ना शहरात नेतृत्व, ना संघटना, ना जनतेत पकड. अशा वेळी धंगेकरांना महानगर प्रमुख नावाच्या खास भूमिकेत बसवणं हा फक्त स्वागताचा भाग नव्हता, तर तो एक मोठा संदेश होता की शिंदे गट आता पुण्यात पुन्हा मैदानात उतरणार आहे. उदय सामंत यांच्यासारख्या वरिष्ठ नेत्यामार्फत केलेली ही ऑपरेशन धंगेकर रणनीती खूप विचारपूर्वक आखलेली वाटत होती. पण या सगळ्या तयारीनंतर जे घडलं ते शिंदेंच्या अपेक्षेच्या अगदी विरुद्ध होत गेलं. धंगेकर यांनी पक्षात आल्यानंतर सुरुवातीला काहीतरी ठोस पावलं टाकतील अशी सर्वांनाच अपेक्षा होती, पण प्रत्यक्षात ते पूर्णपणे शांततेच्या मोडमध्ये गेले. ज्या धंगेकरांनी पूर्वी प्रशासनाच्या लहान सहान चुका जाहीरपणे धारेवर धरल्या होत्या, तेच आता मोठमोठ्या घडामोडींवर देखील गप्प बसले. सात आठ महिने उलटून गेले, पण ना त्यांनी कार्यकर्त्यांच्या बैठका घेतल्या ना महापालिकेच्या निवडणुकीबाबत कोणतंही ठोस स्पष्ट धोरण मांडलं. इतकंच काय, शिवसेनेच्या महायुतीतील कार्यक्रमांमध्ये त्यांची उपस्थितीही असून नसल्यासारखी होती. यामुळे राजकीय वर्तुळात एकच चर्चा सुरू झाली, धंगेकर यांनी पक्ष बदलला पण मनाने अजूनही महाविकास आघाडीतच आहेत. हा सगळा प्रकार एकनाथ शिंदेंच्या राजकीय भूमिकेसाठी एक आव्हान ठरत चाललाय. पुण्याचं राजकारण कोळून पिळालेला नेता म्हणून धंगेकरांना ज्या आत्मविश्वासाने सामावून घेतलं तेच आता अडथळा बनू लागलेत. धंगेकर अजूनही आपल्या स्वतंत्र विचारात आणि शैलीतच काम करत असल्याचं स्पष्ट दिसतं. त्यामुळेच हे असं वागणं केवळ निष्क्रियता म्हणून नव्हे, तर ठामपणे वेगळं धोरण राबवण्याचा प्रयत्न असल्यासारखं वाटतं. भाजप, राष्ट्रवादी अजितदादांच्या गटावर ते थेट टीका करत ते पुन्हा महाविकास आघाडीसारखी भूमिका घेत आहेत असं बोललं जाते. विशेष करून नुकत्याच झालेल्या गौतमी पाटील अपघात प्रकरणात त्यांनी थेट चंद्रकांत पाटलांवर गंभीर आरोप करत भाजपला अडचणीत टाकण्याचा प्रयत्न केला.
ही गोष्ट काही निव्वळ योगायोग नाही. महायुतीचा भाग असतानाही त्यांनी इतक्या थेटपणे मित्रपक्षावर हल्ला चढवणं यामागं काहीतरी वेगळी राजकीय रणनीती असल्याचे संकेत मिळतात. धंगेकरांनी केलेले आरोपही गंभीर स्वरूपाचे होते. त्यांनी थेट चंद्रकांत पाटलांच्या कार्यालयातील एका व्यक्तीबाबत संशय व्यक्त केला आणि त्या व्यक्तीच्या फोन कॉल तपासणीची मागणीही केली. त्यांच्या बोलण्यातून असं स्पष्ट दिसत होतं की निलेश घायवळ प्रकरणात काहीतरी साखळी अस्तित्वात आहे, ज्यामध्ये भाजपचे वरचे वरचे लोक गुंतलेले असू शकतात. धंगेकरांनी घेतलेली ही आक्रमक भूमिका एका बाजूला महापालिका निवडणुकीपूर्वीचा पुन्हा ऍक्टिव्ह होण्याचा प्रयत्न असू शकतो, पण दुसऱ्या बाजूला ते स्वतःचं वेगळं राजकारण पुन्हा उभं करण्याची रणनीतीही असू शकते. म्हणजे जणू शिंदे गटाचा भाग असूनही धंगेकर स्वतःचा स्वतंत्र अजेंडा पुढे रेटतायत. एकनाथ शिंदे यांची अडचण इथेच सुरू होते, कारण ज्या व्यक्तीकडून संघटन बांधणीची, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याची अपेक्षा होती, ती व्यक्ती उलट पक्षासाठी गोंधळ निर्माण करते. धंगेकरांची जुनी सवय आहे कोणत्याही पक्षाच्या नेत्यांमध्ये फार न मिसळता स्वतःचं स्वतंत्र राजकारण रेटणं, आणि यावेळीही त्यांनी तीच शैली ठेवली. त्यामुळे ते खरोखर शिवसेनेच्या संघटनात्मक उद्दिष्टांना हातभार लावत आहेत का, की फक्त स्वतःचं राजकीय भवितव्य मजबूत करतायत, यावरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. शिंदेंनी धंगेकरांवर विश्वास टाकून त्यांना मोठं स्थान दिलं, पण त्या विश्वासाचं उत्तर धंगेकरांनी अजूनही कृतीतून दिलेलं नाहीये. पुण्यासारख्या ठिकाणी जिथं भाजपचा खोलवर जनाधार आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचंही बळकट आहे, तिथं शिवसेनेला अस्तित्व टिकवण्यासाठी एका खऱ्या लढवय्या नेत्याची गरज आहे. शिंदेंनी धंगेकरांकडून अशाच नेत्याची अपेक्षा ठेवली होती, पण सध्याची स्थिती पाहता धंगेकर ही अपेक्षा पूर्ण करण्याच्या दिशेने काहीही करताना दिसत नाहीये. त्यांचं एखाद्या वेळेस महायुतीत राहून महाविकास आघाडीचा रोल बजावणं हे शिंदेंना अंतर्गत गळतीसारखं भासू शकतं. शेवटी एकनाथ शिंदेंचा हा धंगेकर प्लॅन किती यशस्वी ठरतो याचं उत्तर अजूनही भविष्याच्या गर्भात आहे, पण सध्याच्या परिस्थितीत तरी हे पाऊल अपेक्षेप्रमाणे यशस्वी झालेलं नाहीये. उलट त्यातून अधिकच गोंधळ, अंतर्गत मतभेद आणि धोरणात्मक भ्रम स्पष्ट होतोय. धंगेकर स्वतःचं राजकारण रेटत राहिले तर शिंदेंना पुन्हा एकदा पुण्याच्या राजकारणात नवा चेहरा शोधावा लागेल आणि एकनाथ शिंदेंचा मास्टर प्लॅन फसला हे वाक्य मग केवळ चर्चेपुरतं न राहता वास्तवात परिवर्तित होऊ शकतं. एकूणच काय तर एकनाथ शिंदेंनी ravindra dhangekar यांच्यावर ठेवलेली राजकीय गुंतवणूक ही सध्या तरी अपेक्षित परतावा देताना दिसत नाहीये. शिवसेनेला पुण्यात पुन्हा उभं करण्याचा त्यांचा प्लॅन, धंगेकरांच्या माध्यमातून एक नवा राजकीय पर्याय लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न आणि महायुतीच्या आघाडीवर एक सशक्त नेतृत्व तयार करण्याची संधी, हे सगळं अजूनही अर्धवट राहिलंय. धंगेकरांनी पक्ष बदलला असला तरी त्यांची कृती आणि शैली पाहता ते मनाने तिथे रुळलेले अजिबात वाटत नाहीये. त्यामुळे एकीकडे शिवसेनेची संघटनात्मक कमकुवतपणा तसाच राहिलेला आहे आणि दुसरीकडे धंगेकरांचं अपुरं योगदान संपूर्ण योजनेवर प्रश्नचिन्ह निर्माण करते. राजकारण हे सतत बदलणारं आणि अनपेक्षित वळण घेणारं क्षेत्र आहे, पण एका पक्षाने कोणावर विश्वास ठेवून दिलेली जबाबदारी जर त्या नेत्याकडून निभावली गेली नाही तर तो प्लॅन फसल्याशिवाय राहत नाही. आणि त्यामुळेच आज पुण्यात एकच सवाल विचारला जातो, एकनाथ शिंदेंचा प्लॅन फसला का? कारण करायला गेले एक आणि झाले मात्र अगदी काहीच वेगळंच. असो, या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? धंगेकर युतीत राहून पण आघाडीसाठी काम करतायत असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.